कारल्याची भाजी बऱ्याच वेगवेगळ्या पद्धतीने बनवली जाते. आज मी इथे साधी सोपी, कुठलंही वाटण न बनवता, अजिबात कडू न होणारी अशी मी इथे कारल्याची भाजी बनवते. एक कारलं घेतले मी, ते धुवून त्यातले बिया काढून एकदम बारीक असं कट करून घेतलं आहे. कट करायच्या अगोदरच धुवून घेतलं आहे. कट केल्यानंतर जर हे धुतलं तर त्याचा कडवटपणा खूप जास्त भाजीमध्ये उतरतो, त्यामुळे कट केल्यानंतर धुवायचं नाही. आणि याला मीठ किंवा हळद काहीच लावलं नाही आहे. कट करून डायरेक्ट मी या तव्यामध्ये घातलं आहे. अजून यामध्ये मी तेल घातलं नाही आहे. आता हे थोडंसं आपल्याला एखाद मिनिट यामध्ये परतून घ्यायचं आहे. थोडंसं परतून झाल्यानंतर एक चमचा यामध्ये मी तेल घालते आणि आता हे भाजून घ्यायचं आहे. गॅसची हीट मोठी ठेवली तरी चालेल. 3 ते 4 मिनिटे हे कारलं थोडंसं सॉफ्ट होईपर्यंत आणि याचा हलकासा कलर बदलेपर्यंत मी हे कारलं परतून घेतलं आहे. आता मी याचा गॅस बंद करते. हे कारलं थोडा वेळ बाजूला ठेवायचं आहे. एका कढईमध्ये 2 चमचे तेल घालायचं आहे. ही कढई थोडीशी घेताना आपल्याला जाड बुडाची घ्यायची आहे. यामध्ये जिरे आणि मोहरी घालायची आहे. 2 कांदे एकदम बारीक असे कट करून मी यामध्ये घालते. कांदा यासाठी मी जास्ती वापरला आहे. कांदा थोडासा परतून घ्यायचा आहे, जास्ती लालसर करायचा नाही आहे, हलकासा सॉफ्ट करून घ्यायचा आहे. यामध्ये आता मी 1 चमचा आलं लसूण पेस्ट घालते आहे. आलं लसूण पेस्ट मी यामध्ये थोडीशी परतून घेते. पेस्ट जर तुमच्याकडे तयार नसेल तर थोडंसं आलं आणि लसूण किसून तुम्ही यामध्ये घालू शकता. अर्धा छोटा चमचा हळद घालायची आहे. कांदा लसूण मसाला मी इथे घालते. तिखट तुम्हाला कितपत आवडतंय त्यानुसार तुम्ही यामध्ये घालू शकता. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि हे थोडंसं आपल्याला परतून घ्यायचं आहे. सुरुवातीला भाजून घेतलेलं जे कारलं आहे ते यामध्ये मी घालते आहे. आता हे या मसाल्यामध्ये मी थोडंसं मिक्स करून घेते. यामध्ये मी पाणी घालत नाही आहे. बऱ्यापैकी हे आपल्याला वाफेवरती कारलं शिजवून घ्यायचं आहे. पाण्याचा वापर केला की कारलं थोडंसं कडवट होतं. थोडंसं हे मी इथे शिजवून घेतलं आहे. आता यामध्ये मी चिंचेचं पाणी घालते आहे आणि हे अजून आपल्याला थोडंसं शिजवून घ्यायचं आहे. बऱ्यापैकी जेव्हा आपण कारलं सुरुवातीला परतून घेतलं होतं त्यावेळेस 50 ते 60% ते शिजलं होतं, त्यामुळे आता जास्त शिजवायची गरज नाही आहे. यामध्ये आपण पाणी वापरत नाही आहे, त्यामुळे जाड बुडाची कढई आपल्याला इथे वापरायची आहे. झाकण ठेवून मी हे कारलं शिजवून घेतलं आहे. मस्त अशी कारल्याची चमचमीत भाजी तयार झाली आहे. सगळ्यात शेवटी यामध्ये मी शेंगदाण्याचं कूट घालते आहे. 2 चमचे साखर घालायची आहे. हवं तर तुम्ही गूळ पण या ठिकाणी वापरू शकता.
बारीक कट केलेली कोथिंबीर घालायची आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. हे गरम आहे, त्यामध्येच ही साखर देखील मिक्स होते, त्यामुळे अजून याला शिजवायची गरज नाही आहे. मस्त चमचमीत अशी ही कारल्याची भाजी तयार झाली आहे. डब्यासाठी तुम्ही देऊ शकता, अप्रतिम लागते. कशी वाटली ही तुम्हाला कारल्याची रेसिपी मला कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि तुम्ही कुठल्या वेगळ्या पद्धतीची कारल्याची भाजी जर बनवत असाल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. परत भेटू एका नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.